राज्यात महानगरपालिकाच्या निवडणुका घोषित झाल्यानंतर सत्तेतीलच तीन पक्ष एकमेकांवरती भ्रष्टाचाराचे आरोप करत आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये अजितदादांनी भाजपच्या नेत्यांवरती आरोप केले तर पलटवार करत भाजपच्या नेत्यांनी सुद्धा अजित पवारांना घेरलं आणि या सगळ्या बाबतीमध्ये सुप्रिया सुळेंनी सरकारमधील तिन्ही पक्षांना चांगलं सुनावलं आहे.
हेच दुःख आहे, हेच अस्वस्थ करणारी गोष्ट आहे की जे सरकारमध्ये एकत्र आहेत तेच भ्रष्टाचाराबद्दल बोलतात. मला खरं तर पार्लमेंटमध्ये गेल्यावर मी मोदीजींच्या ना विनंती करणार आहे की तुम्ही दोन हजार चौदामध्ये भ्रष्टाचार मुक्त भारत करायचा जो नारा दिला होता त्याचं महाराष्ट्रामध्ये धज्जा उडवली आहे या सरकारने. भ्रष्टाचाराचे आरोप विरोधक म्हणून आम्ही करतोच, पण सत्तेमध्ये असलेले दोन्ही पक्ष एकामेकावर करतात हे किती दुर्दैव आहे. आणि ह्याच्यात भरडला जातोय स्वतःच्या स्वार्थासाठी या लोकांनी घेतलेले निर्णय, ह्याच्यात भरडला जातोय नवी मुंबईकर जो टॅक्स भरतो, कष्टाने इथे राहायला आलाय आणि ह्या संपूर्ण भागाच्या विकासात त्याचा खूप मोठं योगदान आहे, त्याच्यात सामान्य माणूस भरडला जातो, ह्याचं दुर्दैव आहे.
ताई, राज ठाकरे आज बोलले की आता बिनविरोध होत नोटाचा जो उपयोग जो आहे तो मतदारांना नाही आहे, अशी निवडणूक काय कामाची?
याच्या बिनविरोधबद्दल मी पार्लमेंटमध्ये हा मुद्दा मांडलेला आहे आणि सातत्याने आम्ही बिनविरोध ज्या पद्धतीने इलेक्शन्स होत आहेत, दमदाटी करून किंवा काही गोष्टींचा गैरवापर करून असं वारंवार सगळीकडे वाचायला मिळतंय, कळतंय, हे दुर्दैव आहे. एका सशक्त लोकशाहीसाठी अतिशय हानिकारक.